काहून हो बाप्पा, हं? काल कुठं एवढे बिझी होते? एक फोन नाही केला काल तुम्ही ना तुम्हाला? कुठं बिझी होते बाप्पा एवढे?
काही नाही, साक्षगंधाला गेलो होतो.
कोणाच्या साक्षगंधाला गेलते?
जगदीश नाही का, जगदीशची बहीण नाही का ते रोहिणी, रोहिणीचा साक्षगंध होता ना काल, तर दिवसभर पुरा तिथंच गेला.
अच्छा अच्छा, आनंदीची ननद आहे ना?
हो ना, आनंदीची ननद आहे ना, तिचं साक्षगंध होतं काल.
असं असं सांगत होती आनंदी मला, आनंदीची आई बी गेलती ना साक्षगंधाले.
हो हो, काकू दिसल्या होत्या ना मला.
कसं आहे मग, पोरगा गिरगा चांगला आहे?
हो चांगला आहे ना, पोरगा गिरका चांगला आहे.
आनंदी सांगत होती मला, माझ्या ननदचं साक्षगंध आहे म्हणे, येशील म्हणे, पण काही आलीच नाही मी.
काऊन नाही आली तू? आपली भेट झाली असती साक्षगंधामध्ये मग.
नाही हो बापा, काही येणं नाही झालं. बाबा घर गहाण ठेवत होते लग्नासाठी, तुम्ही ना घराची खरेदी लपून ठेवली, तुम्हाला माहीत आहे ना. तर आई बाबाचे रोज धूम भांडणं होऊ राहिले.
कायले गहाण ठेवली, राहू द्यायला पाहिजे होती.
नाही ना हो बाप्पा, बाबा लग्नासाठी घर गहाण ठेवू राहिले ते ना. मग मी काय म्हणतो, तुमच्या बाबाला लवकर फोन करायला लावा मा बाबाले आणि सांगा की बा आम्ही कोर्ट मॅरेज करतो म्हणून, असं सांगायला लावा. म्हणजे बाबा मग लग्नासाठी पैसे जोडायच्या फिराकमध्ये नाही राहतील, नाही तर मग त्याला टेन्शनच आहे ना मग लग्नासाठी पैसे जोडासाठी.
हा, मी ना सांगेल तर आहे घरी, बाबा करतीनच आज फोन, आज करतीनच ते.
कसं मग बाबांनी टेन्शन नाही घेतलं पैशाचं अदल्याचं, तर मग घर काही गहाण ठेवतील नाही, मग मी खरेदी टाकून देईन, आहे का नाही बरं?
हो, मामीन मामाजीची बी भांडणं नाही होतील मग, आहे ना?
हो ना, तेच तर. जेवण खाऊन केलं तुम्ही ना?
नाही, अजून केलं तर नाही, आता करतो थोड्या वेळात.
करत जा ना बाप्पा, टायमावर जेवण खाऊन करत जा ना.
हां, आता तू लग्न करून आली तर देशील ना टायमावर जेवण खाऊन मध्ये?
काऊन तुमच्याही नाही देत का?
हो, नाही इथं देते मला, टायमावर जेवण खाऊन देते.
नाही ना बाप्पा, मी तिथंच ठेवली होती ना खरेदी. काय तुम्ही मा नांदी लागले बाप्पा, किती नांदी लागले, तिथंच ठेवली होती मी ना.
तर तीच ठेवली होती म्हणजे कुठं ठेवली होती तुला? हां, उपैली का मग तिथून? उपैली का? दिसू काऊन नाही राहिली? हां, दिसू काऊन नाही राहिली?
बाप्पा सर्व कागदपत्रासोबत त्या पेटीमध्येच ठेवली होती ना बाप्पा. हां, आपल्या कंचनच्या रूममध्ये जे पेटी आहे ना त्याच पेटीत ठेवली होती ना.
मग उपैली का तिथून? तू ना दुसऱ्या जागी कुठं ठेवली असेल तुला आठवण नाही. एवढी कामाची वस्तू तू कशी काय भुलू शकतो?
पहा बाप्पा, आई बाबाची भांडणं चालू झाले त्यांना. ठेवा ठेवा फोन ठेवा, पाहतो मी काय झालं आणि काय नाही तर. आणि तुम्ही लवकर अर्जंटमध्ये बाबाला फोन करून तुमच्या बाबाला सांगायला लावा की कोर्ट मॅरेज करू राहिलो म्हणून. हां, म्हणजे मग कसं बाबा पैशात टेन्शन नाही घेतील.
हो हो हो, सध्या सांगतो, सध्याच फोन करायला लावतो मी बाबाला, तू टेन्शन नको घेऊ.
बरं बरं, फोन ठेवा, पाहतो काय झालं तर.
हो हो, पाय पाय. गोकुळा, तुझं काही लक्ष नाही आहे आजकाल, घरात नाही काही लक्ष नाही आहे, माहीत नाही तुझं लक्ष कुठं आहे तर.
बापा काही बोलता का? माय कुठं लक्ष रे बापा रे, चांगलंच भांडण करू राहिले दोघं जण. जातो आता, पाहतो काय झालं तर. काय म्हणून राहिले तुम्ही? हां, माझ्या घरात लक्ष नाही आहे म्हणून राहिले, कुठं आहे मग माझं लक्ष? हां, कुठं आहे?
मला काय माहीत कुठं लक्ष राहते तू येतं. एक खरेदी सांभाळून नाही ठेवू शकली तू, एवढा महत्वाचा कागद तू सांभाळून नाही ठेवू शकली, एक कागद नाही सांभाळून ठेवू शकली तू.
हो हो बापा, हां काही बोलू राहिले का? हां, मी ना सांगू राहिली ना तुम्हाला, सांगू राहिली ना की पेटीतच होती म्हणून, तुम्ही ऐकू काऊन नाही राहिले माय?
मग कुठे गेली घराची खरेदी?
बापा रे, आई बाबा तर लय भांडण करू राहिले, सांगून देऊ का आई बाबाला? नाही तर मी नस ठेवेल आहे म्हणून. नाही नाही, सांगितलं तर बाबा तर आजच घर गहाण ठेवून देतील. नाही नाही, सांगत नाही मी, होऊ देतो आता याची भांडणं. आता काय करू, काही चारच नाही आहे माझं. बाबा माफ करून द्या मला, मी मजबूर आहो. अक्षयचे बाबा बी लवकर फोन करून सांगू नाही राहिले बाबाले की कोर्ट मॅरेज करणार आहो म्हणून आम्ही. बाबा फालतूच्या फालतू टेन्शन घेऊ राहिले, आई टेन्शन घेऊ राहिली. कधी येते काय माहीत ना सासरवाडीवाल्याचा फोन.
टुलुक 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 टुलुक.
बोलतच राहता का बाप्पा मला? फोन पाहणार तुमचा फोन वाजू राहिला ना, उचला ना फोन.
हो, उचलतो.
निरा एका खरेदीसाठी पुरं घर डोक्यावर घेऊन बसला आहे माणूस. हां, निवड मला बोलतच आहे, तूनच ठेवली तूनच ठेवली. बापा या माणसापासून कोणतं सामान घ्यायला नाही पुरत आणि या माणसाला म्हणायला पुरते बापा तुम्ही तुमच्या हातानंच ठेवा आणि मला काही सांगू नका आणि मला काही म्हणू नका. हां, निवड माया मागं लागले.
गोकुळा चुप बसशील थोडीशी. हां, कोणाचा फोन आहे मला पाहू देशील, बोल देशील मला फोनवर तू? आपलीच बडबड लावू राहिली.
बोला ना बापा, बोला ना, बोला फोनवर बोला.
हां हॅलो, कोण बोलते?
राम राम होई बाई, काय झालं?
अरे कंचनच्या सासरवाडीहून फोन आहे, कंचनच्या सासऱ्याचा फोन आहे. अं, राम राम बाई, राम राम.
काय झालं हो बुवा? मूड काही चांगलं नाही दिसलं तुमचं मला.
काही नाही काही नाही, असंच घरातल्या गोष्टी. सांगा ना काय म्हणताल ते?
अं, मी ना तुम्हाला एक म- सांगायला फोन केला की पोरगा म्हणते बा की मला काही जास्त तामझाम आवडत नाही म्हणते बा लग्नाचं. हां, साधी सिंपल कोर्ट मॅरेज करायचं म्हणत आहे बा पोरगा. म्हणून तुम्हाला म्हटलं की लग्नाच्या जास्त पछाडल्यात पडू नका. हां, न पोरगा म्हणते की कोर्ट मॅरेज करतो म्हणते, तर आपण कोर्ट मॅरेजच करू, लागेल तर मग आम्ही रिसेप्शन देऊन देऊ. म्हणून म्हटलं तुमची राय घेतो बा एक बार. हां,
पण अं, कसं आमची एकुलती एक पोरगी आहे बा, कसं कोर्ट मॅरेज कसं आम्हाला असं वाटते आमच्या पोरीचं दारातून लग्न केलं पाहिजे आम्ही ना.
मग कसं पोरगा नाही म्हणून राहिला. मग पोरगा म्हणते की मला जास्त तामझाम नाही पाहिजे म्हणते लग्नाचं म्हणते, हां साधं सिंपल लग्न पाहिजे म्हणते. मग पोरगाच म्हणत आहे बा की कोर्ट मॅरेज करतो म्हणून.
अरे माझ्या सासरवाडीहून फोन आला वाटते, माझ्या सासऱ्याचा फोन आहे. अक्षयजी म्हणतच होते मला की मी फोन करायला लावतो म्हणे बाबाले, करायला लावला त्यानं फोन.
कसं मी काय म्हणतो की जास्त पछाडल्यात तुम्ही पडू नका, आम्ही नाही पडत. हा, आम्ही रिसेप्शन देऊन देऊ लागेल तो.
हो तुमचं बरोबर आहे, पण कसं आमच्या एकूण एक पोरगी आहे ना बा. हां, एकूण एक पोरगी आहे, असं वाटते की लग्न करा पोरीचं चांगलं मस्त. असं पोरीला वाटते माझं लग्न चांगलं झालं पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. हां, पोरीची बी इच्छा असते ना.
पहा मग तुम्ही काय काय नाही तर पोरीला विचारा आणि सांगा मग मला तुमचा विचार सांगा मग काय म्हणता तो.
बरं बरं, आम्ही घरी विचार करतो मग सांगतो तुम्हाला.
विचार करा सांगा तुम्ही. कसं तुम्ही खर्चात काय पडता फालतूच्या फालतू. पोरगा म्हणते कोर्ट मॅरेज तर करून घ्या कोर्ट मॅरेज, माहिती म्हण नाही बुवा. कसं आम्हाला माहिती आहे ना तुमची परिस्थिती कशी आहे तर, हां समजू शकतो आम्ही बी.
नाही बाई, आनंदीच्या सासरवाडीहून कोण फोन आला, काय म्हणत आहे बरं?
बरं तसं सांगतो तुम्हाला विचार करून आम्ही.
हो हो ठीक आहे ठीक आहे, सांगा. ठेवतो मग फोन.
हो हो.
बाई कंचनच्या सासरवाडीहून फोन आहे वाटते. हं, त्या लोकांनी फोन केला असेल ना की लग्नाची तारीख कधी काढता काय काढता, हां विचारा विचारायला फोन केला असेल त्यानं. माय बाई कधी काढा बापा लग्नाची तारीख, पैसाच तर नाही आहे माणसाजवळ. बापरे देवा, काहीतरी रस्ता दाखव रे बापा आम्हाला, काहीतरी रस्ता दाखव. घर घाण ठेवून कसंही पोरीचं लग्न केलं असतं, पण घर घाण ठेवाले घराची खरेदी तर पाहिजे. घराची खरेदीच नाही दिसू राहिली, ते सारखून गेली कुठं. हां, बिना घराची खरेदीचं कोण घर गहाण ठेवून बापा. हां, करावं तर काय करावं काही समजून नाही राहिलं मला तर. पैसा नाही अदला नाही आणि आता पोरावाले फोन करू राहिले लग्नाची तारीख कधी काढायची कधी काढायची. आता करावं तर काय करावं. इकडे हो बापा इकडे या. काय म्हटलं काय माहीत आता अक्षयच्या बाबांना. झालं बापा, कंचनच्या सासरवाडीहून फोन होता ना, कंचनच्या सासऱ्याचा फोन होता ना. हां, काय म्हणतात ते लोक माहीत आहे मला, लग्नाची तारीख कधी काढता, लग्नाची तारीख काढायसाठीच फोन केला ना.
ते नाही म्हणजे तसंच समजून घे. अं, ते लोक म्हणतात की अं, पोरगा म्हणते की आम्ही कोर्ट मॅरेज करतो, मला कोर्ट मॅरेज करायचं आहे म्हणते, जास्त तामझाम मला आवडत नाही म्हणते, असं म्हणत आहे बा पोरगा.
काय ते लोक कोर्ट मॅरेज करायची म्हणत आहे?
हो, ते लोक म्हणतात की पोराले जास्त तामझाम आवडत नाही बा, तर पोरगा म्हणते की मी कोर्ट मॅरेज करीन.
चला बाप्पा, चांगलं झालं. माझ्या सासऱ्याचा फोन आला, माझ्या सासऱ्याने सांगितलं की आम्हाला कोर्ट मॅरेज करायची आहे. चांगलं झालं. अक्षयच्या बाबाच्या फोनचीच तर वाट पाहत होती मी. चांगलं झालं बाप्पा. लोक काय म्हणते ना गावातले, म्हणते नाही कोणती एक पोरगी आहे आणि तिचंही कोर्ट मॅरेज करू राहिले. हां, यायला तर काही जास्त लेकरही नाही आहे. हां, इनमीन एकच पोरगी आहे आणि तिचंही लगे कोर्ट मॅरेज करू राहिले. लोक काय म्हणतील आपल्याला, म्हणते नाही याच्याजवळ पैसा नाही आहे म्हणूनच हे लोक कोर्ट मॅरेज करू राहिले. हां, असं ना, असं तुम्ही सांगसाल ना की आमचा जवाई म्हणून राहिला बा की मला आमच्या आवडत नाही, कोर्ट मॅरेज पाहिजे, तर लोक यकीन नाही करत. लोक काय म्हणतील की याचा पैसा नाही म्हणून पोरीचं कोर्ट मॅरेज करू राहिले. आतले लोक काय म्हणतील तर मग?
लोकांचा विचार करतो का आपला विचार करतो तू, ते सांग मला. तुला माहीत आहे ना आपल्या दवाखान्यात किती पैसा लागून गेला. आणि जेवढा जमा केलेला होता आपण पोरीच्या लग्नाला पैसा, पुरा पैसा लागून गेला आपल्यावाला दवाखान्यात नाही. हां, आता काय आपला जो हां कुठे कवडी नाही आपला जो, काय करतो मग आता? घर गहाण ठेवून लग्न करतो म्हटलं तर घराची खरेदी नाही दिसू राहिली, करावं तर काय करावं मग?
हो बापा, हे बी तुमचं बरोबर आहे. हां, काही पैसा नाही आपल्याजवळ, पुरा दवाखान्यात नाही लागून गेला आपल्याला पैसा. पण कंचन तयार होईल का कोर्ट मॅरेजसाठी?
आता पाहू ना, कंचनवर सोडून देऊ आता सर्व. कंचन म्हणेन की कोर्ट मॅरेज करायची तर कोर्ट मॅरेज, जर ते म्हणेन की चांगलं मला थाटामाटात लग्न पाहिजे तर जसे आपल्या परीनं जसं होईन तसं करू. पाहू कुठं भेटीनच घरात नाही आपल्याला खरेदी गिरेदी नाही तर कोणा दुसऱ्याला मागीन मी, हां व्याजानं काढीन पैसे आणि पोरीचं लग्न करीन.
व्याजानं पैसे काढसान तर व्याज कुठून भरसान? हां, व्याजाचा पैसा तुम्हाला माहीत आहे ना किती खराब पैसा असते, तर फिटतच नाही, फिटल्यानं फिटत नाही व्याजाचा पैसा.
करतो तर काय करतो?
माया जर मन ऐकसान तुम्ही तर कोर्ट मॅरेज बरोबर आहे, त्याचंही बरोबर आहे. जास्त तामझाम करायची काही गरज नाही. हां, कोर्ट मॅरेज केली आणि झालं. आणि मग लागन तर आपल्या इथं सत्यनारायणची कथा होईल ना. हां, तर एटातल्या लोकांना जेवायला सांगून देऊ आपण. हां, काही नातेवाईक आपले, काही एटातले लोक जेवण देऊन देऊ. काय म्हणतात मग? आणि काय गहू घेऊ तर आहेतच आपल्या घरी. हां, गहू घेऊ तर काय आणाच नाही लागत आपल्याला. गहू घेऊ दायदाना घरचाच आहे आपला. हां, काही जास्त खर्चही नाही ना आपल्याला. घर घाण ठेवायची बी गरज नाही आणि व्याजानं पैसा काढायची बी गरज नाही. कसं व्याजानं पैसा काढसान तर भरसान कुठून? हां, कुठून भरसान तो विचार करा. पहिलेच आपल्यावर कर्ज झालेला आहे, दवाखान्यामध्ये पैसा लागून गेला पुरा. जेवढा जमा करेल होता आपण पोरच्या लग्नाले येले तेले, तो पैसा पुरा चालला गेला. उलट लोकांचं कर्ज झालं आपल्यावर. हां, मग कुठून भरसान एवढं? तेही कर्ज भरसान, हेही कर्ज भरसान, करसान तर काय करसान?
हो, तू येही बरोबर आहे, पण आता पोरीची इच्छा आखरी. हां, मा पोरीची जर इच्छा असेल कोर्ट मॅरेज करायची तर कोर्ट मॅरेज, जर मा पोरीची इच्छा नसेल तर मग ते म्हणेन लग्न करायचं आहे बाबा, तर मी काही करीन काही करीन मायवालं आणि मी मा पोरीचं लग्न करीन. मी काय म्हणतो कंचनला तू एक बार विचारून घे.
ठीक आहे कंचन, तुमच्या मागच उभी आहे.
मागच उभी आहे का बाई? कंचन इकडे त्याचं बोलायचं आहे मला.
बाबा काही बोलू नका, सर्व ऐकलं मी ना, सर्व ऐकलं.
बाई तू तर ऐकलीस असेल आमची गोष्ट. तुझ्या सासरवाडीहून फोन आला होता की बुवा म्हणते की मला जास्त तामझाम पाहिजे नाही म्हणते, कोर्ट मॅरेज करायची आहे म्हणते. तर मी काय म्हणतो, तुझी काय इच्छा आहे? तू कोर्ट मॅरेज करायची इच्छा आहे का का नाही आहे? हां, मला सांगून दे बाई. तुझ्या इच्छेच्या खिलाफ आम्ही काहीच नाही करू. तुझी जर इच्छा असेल कोर्ट मॅरेज तर कोर्ट मॅरेज, आणि तुझी जर इच्छा असेल की घरून लग्न करायला पाहिजे चांगलं तर घरून लग्न करू. तुला असं वाटत असेल की त्या बाबाजवळ पैसे नाही आहे, असं नाही आहे, तसं नाही आहे, पैशाची चिंता नको करू तू. मी काही करीन, मी व्याजानं घेईन, काही करीन, हां पण तुझं लग्न चांगलं करीन. तू टेन्शन नको घेऊ, पैशाची चिंता नको करू तू. हां, तुझं मन सांग काय आहे तर काय आहे. तुझी जर इच्छा असेल कोर्ट मॅरेज करायची तर कोर्ट मॅरेज, आणि जर घरून तुला चांगलं लग्न करायचं असेल तर त्याच्यात तयार आहो मी. सांग बाई काय म्हणतो तू?
हो कंचन, ही चिंता नको करू तू की माई बाबाजवळ पैसा नाही आहे, पहिलेच येईनं कर्ज काढून ठेवलं आहे असं का तसं. हां, एवढं तर कर्ज झालंच ना, अजून थोडं कर्ज करून घेऊ आम्ही. हां, लोकांच्या वावरात नाही जाऊ कामाले आणि कर्ज भरू लोकांचं, पण तू या लग्न बाई चांगलं करू, तू इच्छा आम्ही अपुरी नाही राहू देऊ, सर इच्छा पुरा करू तू याला. सांग, हां, तुला कोर्ट मॅरेज करायचं आहे का घरून लग्न करायचं आहे?
हो बाई सांग.
तुला जर कोर्ट मॅरेज करायची असेल तर तेही करून देतो आणि घरून लग्न करायचं असेल तर तेही करून देतो. तू इच्छा सांग काय आहे तर. बाबा खरं सांगू का?
हो बाई, सांग ना, सांग.
बाबा मला पण आहे ना असं साधं सिंपल असं लग्न आवडते. माझी पण इच्छा आहे की मला कोर्ट मॅरेज करावं. फालतूचं फालतू एवढं तामझाम कशाले? मग तू कोर्ट मॅरेज करायला तयार आहेस का? होय, मला पण कोर्ट मॅरेजशी काही प्रॉब्लेम नाही आहे, मी कोर्ट मॅरेज करायला तयार आहे. आता नाही बाई हो, कंचनची कोर्ट मॅरेज करतात का लोक आता? पैसा नाही येतं काय करतील? पहिलेच तेवढे कर्जबाजारी झालेले आहे, पैसा नाही ना याच्याजवळ, माहिती आहे ना मला. एकूण ती एक पोरगी माय आणि तिची लगे कोर्ट मॅरेज करू राहिली. काय लोक आहे रे बाप्पा. माय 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 लाजी नाही वाटत यायले. हां, पोरीचं लग्न नाही करू शकत काय कामाचे लोक? एवढी मोठी पोरगी झाली, पोरगी लग्नाला आली, लग्नाला पैसा जोडून नव्हता ठेवायला पाहिजे का? आता हुशाला काय येईल? माय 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 काय लोक आहे बाप्पा, कसे लोक आहे. पोरीची कोर्ट मॅरेज करू राहिले. एकूण ते एक पोरगी, हां चांगलं दारातून लग्न करायला पाहिजे होतं ना पोरीचं. नाही कोर्ट मॅरेज खर्च नाही आला पाहिजे ना, खर्च नाही आला पाहिजे यायले. एक पैसा जोडून ठेवला नाही पोरीच्या लग्नाले. असे लोक असेल तर असं बाप्पा, कोणाला मागायला पाहिजे होते पैसे, हां आणि लग्न करायला पाहिजे होतं पोरीचं. नाही नाही येईल कोणतीन पैसे, पहिलेच तर कर्ज आहे किती यायच्या डोक्यावर, कोण देते कोण उभं करते येईल पैशासाठी. ठीक आहे बाबा, मी तयार आहे कोर्ट मॅरेज करायला, मला काही प्रॉब्लेम नाही आहे.
मग सांगू का सासरवाडीवाल्याले की कोर्ट मॅरेजला तयार आहे म्हणून पोरगी?
हो बाबा.
बरं ठीक आहे, मी थोड्या वेळानं फोन करून आणि ते सासऱ्याला सांगून दे.
हो बाबा ठीक आहे, मी चालली बाहेर. हं.
कुठं चालली बाई?
बाबा मला अंजलीसोबत थोडं काम आहे तर अंजलीच्या घरी चालली.
बरं बाई ठीक आहे, मला तिकडेच काम आहे, चल मी येतो त्यासोबत.
हो बाबा चला. खरं माना लागेल पण हां देवालाच काळजी असते. आमच्याजवळ पैसा नव्हता काही नव्हता, तर आमच्या जवळनं म्हटलं की मी कोर्ट मॅरेज करतो म्हणे. हां खरं पण देवालाच काळजी असते. हां आमची लाज राखली आमच्या जवळनं, बरं झालं बाप्पा, नाही तर पैसे कोणी द्यायला तयार नाही ना, कोणी देती नाही पैसे आणि आमच्याजवळ पैसे नव्हते. हां किती पंचायत झाली असती आता आमची. बरं झालं बाप्पा कोर्ट मॅरेज करायला म्हटलं आमच्या जवळनं. गोकुळा आता नाही बाई, सुमित्री काय आली आता? सुमित्रा आली. काय आली काऊन आली होती, काय पाहिजे तुला? वाटते मी कधी तुला काही मागायलाच येतो? नाही नाही हो, असंच म्हटलं. सांग ना काय म्हणून राहिली का हो? मी ना आता ऐकलं थोडंसं असं दुरून दुरून मला ऐकू आलं, तिकडे होती मी तर. कोर्ट मॅरेज करू राहिली म्हणते तू कंचनची? कोर्ट मॅरेज करताय का कंचन? हो हो कोर्ट मॅरेज करत आहे. आता नाही बाई, पैसे नाही आहे का हो तुझ्याजवळ? हां काही बोलतं का? पैसे काय करतं? हां जमा करून काय करतं पैसा? एकूण ते एक पोरगी आहे. हां चांगलं मस्त आपल्या दारातून ढाम्या ढोम्यान लग्न करायला पाहिजे होतं तर हां काय करतं पैसा वाचून? अहो सुमित्रा तुला माहीत नाही का आम्हाला दवाखान्यात किती पैसा लागला तर माहीत नाही का तुला? पोरीच्या लग्नाला जो पैसा जमा केला होता तोही पैसा पुरा खर्च झाला आमचा. हां आम्ही न कर्जही केलं बापा, आमच्यावर कर्ज बी आहे लोकांचं. हां तेच तर पैसे देणं झाले नाही. हां कोणाला मागायला जातो कोणी पैसे द्यायला तयार नाही आहे. मग करावं तर काय करावं आम्ही ना? घर घाण ठेवून देते काय त्याच्यात नाही, पण पोरीचं लग्न तर झालं असतं चांगलं ना. हो बाई आम्ही त्याच्यातही तयार होतो. आम्ही तू तर गहाण ठेवायची गोष्ट करली, आम्ही घर विकून आमच्या पोरीचं लग्न करायलाही तयार होतो. पण आमचा जवाई म्हणते की मला जास्त तामझाम आवडत नाही म्हणते, तर मला कोर्ट मॅरेज करायची आहे म्हणते, मी कोर्ट मॅरेज करतो म्हणते, असं म्हणत आहे आमचा जवाई. आता नाही बाई कंचनच्या सासरवाडीवाले बिले कंजूस वाटते. नाही हो कंजूस काय आहेत ते, चांगले पैसे आले आहेत म्हणून असं कोर्ट मॅरेज करायला म्हणत आहे ना. नाही हो सुमित्रा, लोक तर चांगलं लग्न करायला तयार आहेत, पण पोरगा म्हणते मला जास्त तामझाम नाही आवडत म्हणते, तर मला कोर्ट मॅरेज करायची आहे म्हणते. तर ते लोक म्हणतात की जे बी पैसे वाचीन म्हणते त्याचं आम्ही आमच्या सुनील सोनं करू म्हणते. ते लोक असे म्हणून राहिले. चांगलं आहे, लोकायला खेळवायची नाही येत नसेल ना त्याची, लोकायला खेळू नका आणि त्याच पैशाचं सोनं करा. खरं माया आनंदीच्या सासरवाडीचे जे लोक आहे ना त्याची बराबरीच नाही करत म्हटलं कोणी, कोणी बराबरी नाही करत. काय लग्न केलं तर माय मा आनंदीचं, त्या लोकांनी काय रिसेप्शन दिलं तर माय, बापरे बाप. आणि आम्ही बी किती चांगलं लग्न केलं. हां आमच्या परीनं किती चांगलं लग्न केलं आम्ही ना आमच्या आनंदीचं.
नाही आम्ही ना पैसा नाही पाहिला बापा, आम्ही ना आमची हाऊसपुरी केली माय बाई. काय कामाचं नाही, पैसा नाही मोडून जीवाले येते रडू. हां ते नाही आवडत बापा आपल्याला. मा आनंदीची काय बराबरी करीन कोणी? मा आनंदीचं काय लग्न केलं मी ना, बापरे बाप. हां लोक म्हणत होते बाई म्हणे काय लग्न केलं म्हणे तुम्ही ना तुमच्या पोरीचं, बापरे बाप म्हणे. हं, आजपर्यंत असं लग्न पाहिलं नाही म्हणे आम्ही ना म्हणे. हां काय लग्न केलं म्हणे तुम्ही ना तुमच्या पोरीचं. आणि त्याईनं बी काय रिसेप्शन दिलं तर माय सासरवाडीवाल्यानं आनंदीच्या काय रिसेप्शन दिलं माय, बापरे बाप, मस्त एक नंबर लग्न झालं बाई मा पोरीचं. तर काय करता माय बाई पैशाचं? हां पैसा आज आहे आणि उद्या नाही. हां हाताची मैल आहे पैसा म्हणजे. हां पैशाचं काय बापा. हो माय बाई सुमित्रा तू बरोबर बोलू राहिली. पैसा असला तर खर्च करायला काय, पण खर्च करायसाठी पैसा तर पाहिजे ना जवळ. नाही का तुले आम्हाला किती दवाखान्यात पैसा लागून गेला तर कंचनच्या बाबाला किती पैसा लागून गेला. काहीच नाही आहे बहीण आमच्याजवळ, काहीच नाही आहे. हां जेवढा होता नव्हता हां तेवढा पुरा पैसा कंचनच्या बापाला लागून गेला दवाखान्यात नाही. अजून वरतून आम्ही कर्ज बी घेतलं, हां कर्ज बी झालं आमच्यावर, काय करावं बापा. म्हणून ते तर कंचनचं लग्न नव्हतं करत, पण लोक अशी नाही जगू देत ना. हां लग्न नाही केलं तर म्हणतात की लग्न काऊन नाही करू राहिले पोरीचं, लग्न काऊन नाही करू राहिले पोरीचं, हां अशी म्हणतात ना. आणि कोर्ट मॅरेज करावं तर लोक म्हणतात कोर्ट मॅरेज काऊन करू राहिले, म्हणजे लोक अशीही बोलतात आणि तशीही बोलतात. लोकांचं तसंच असते, लोक शिदेही चालू देत नाहीत आणि उलटेही चालू देत नाहीत. अन लोकांचं म्हणजे काय म्हणणं काय तुझे? हां मी ना म्हटलं माहिती फक्त तुले, बाकी कोणा म्हटलं माहिती? हां काही बोलतं का? मा मला बोलू राहिली का तू? हां मला बोलू राहिली का? नाही हो माय सुमित्रा तुले कायले बोलू मी? हां तुले कायले बोलू? तू ना थोडं ना म्हटलं मला तुमच्या पोरीचं लग्न नाही करू राहिले का, हां वय होऊ राहिलं पोरीचं, पोरीला मग रिश्ते नाही येतील आणि असं तसं, तुला थोडं ना म्हटलं होतं. तुला म्हटलं होतं का मला? हं, लय हुशार आहे बोलायला, हं, बोलण्यात तर बाजी मारायला बाई ना, बरोबर टोमणं मारते बाई. काही लोकायला ना खरं बोलायची आदत असते आणि तुला माहिती आहे ना खरं बोलणाऱ्याचा सगळ्याला राग येते, सर्व लोक राग करतात खरं बोलणाऱ्याचा. आपल्याला काही खोटं बोलणं येत नाही माय. हां जे खरं आहे ते मी म्हणत असतो, पण कधी कधी कोणाला माझ्या बोलण्याचा राग येऊन जाते माय बाई. नाही हो माय बाई तू तर एकदम खरी बोलतो बापा, एकदम खरी. तुला थोडं ना म्हणून राहिली माय बाई, मी म्हणणार राहिली म्हणून राहिली. पोरीचं लग्न नव्हतं करत तर अशी म्हणत होते पोरीचं लग्न ना करत का, लग्न ना करत का, वय हुरायलं वय हुरायलं. आम्हाला माहिती आहे आमचं काय आणि काय नाही येतं, आम्ही काहून यंदा आमच्या पोरीचं लग्न नव्हतं करू राहिलो. आम्हाला असं वाटलं बा कर्ज गिर्ज फिटून जाईल लोकांचा तर मग पैसा आदला आम्हाला जोरदार करता येते लग्नासाठी, पण नाही लोकं कुठं जगू देतात. मग काढली बापा यंदा आम्ही ना पोरगी लग्नाले आणि लग्न पोरीचं लग्न जुळलं आता आमच्याजवळ पैसे नाही, आम्ही कोर्ट मॅरेज करायला हो म्हणत आहे, ते तर आम्ही म्हटलं बी नाही म्हणा. हां ते पोरावाल्यानंच म्हटलं आम्हाला, तर लोकं तिकून म्हणून राहिले पैसा नाही यायचा जवळ, पैसा वाचवायला पाहतात, कंजूस आहेत आणि असे आहेत आणि तसे आहेत. लोकायला काही सांग सांगता नाही येत लोकायचं काय म्हणतील काय नाही तर. <laughs> लोकायचं काय माय, लोकं तसे म्हणतातच, जे तुमच्या मनात आहे ते करा बापा. चल मी चालली मग. हो हो ये ये. हं, जास्तच हुशार काय मारते, हं, जास्तच हुशार काय मारते हे सुमित्रा. हां आम्हाला माहीत नाही का आनंदीचं लग्न कसं केलं ना, माहीत नाही का आम्हाला? हं? पुरा पैसा म्हटलं जवाईन दिला होता येईल पंगत गिंगतचा सर्व पैसा, हां पुरा खर्च पोरानं लावला म्हटलं. हां ज्याला माहीत नाही त्याला सांग म्हणा, आम्हाला नको शिकू म्हणा. हां जवाईनं दिला होता लग्नाला पैसा, पुरा लग्नाचा खर्च जवाईनं उचलला होता म्हटलं. आम्हाला का माहीत नाही आहे का? आम्हाला अशी शिकवते की जसं काय आम्हाला काही माहीतच नाही, आम्ही पागलच आहोत. हे एकटीच हुशार आहे.